आणि एक ताजी बातमी हाती येते मुंबईतून. CSMT परिसरात विविध हिंदू संघटनांनी एकत्र येत रास्ता रोको आंदोलन केलंय. Bangladesh मध्ये हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. हिंदूंना सुरक्षा देण्याची सरकारकडे मागणी करण्यात आली. अचानक सुरू झालेल्या या आंदोलनामुळे आणि रास्ता रोकोमुळे पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. तर जुई, आधीच आंदोलन ठरलं होतं का आंदोलनाला अचानक असं रूप मिळालं आणि म्हणून आता हा रास्ता रोको सुरू झालाय?
अगदीच आपण इथे पाहतोय मिलिंद सर की हे जे हिंदू संघटना आहे ते इथे आंदोलन करत आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरामध्ये. अचानक हे जे सर्व कार्यकर्ते आहेत ते जमलेत आणि आता त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. आपण काही कार्यकर्त्यांसोबत देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, आंदोलन करताय, नेमकं काय कारण आहे?
आमचे हिंदू लोकांना Bangladesh मध्ये मारतात ते लोक, हे चांगली गोष्ट नाही. आम्ही त्याला बोलतात की आमच्या हिंदू भावांना जर त्रास दिला आम्ही इथे सर्व चक्काजाम करणार. जेवढे बांगलादेशी इथे राहतात सर्वांना इथे आम्ही सोडणार नाही. आम्ही बजरंग दलचे. जय श्रीराम.
तुम्ही काय सांगाल, नेमकं आंदोलन करताय?
Bangladesh मध्ये हिंदूवरती खूप निर्घृण अत्याचार झालेले आहेत. दीपू नावाचा एक हिंदू होता, त्याला बर्बरतेने मारून लटकवून नंतर त्याला जाळण्यात आलं. याच्या विरोधात विश्व हिंदू परिषद बजरंग दल कोकण प्रांताच्या वतीने एक आंदोलन करण्यात आलं होतं, जे बांगलादेश एम्बेसीवर शांततेने जो संविधानाचा अधिकार आहे, freedom of speech, freedom of express, याला विचारात घेऊन बजरंग दल विश्व हिंदू परिषदेने आंदोलन करण्यात आलं होतं. परंतु पोलिसांनी अमानुष पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांना, महिला कार्यकर्त्यांना, दुर्गा वाहिनींना, बजरंगींना सगळ्यांना डिटेन केलं. म्हणून आम्ही थोडी शक्ती प्रदर्शन ह्या इथे करत आहोत. आमच्या प्रांताचे संयोजक रणजित जाधव इकडे उभे आहेत, आपण त्यांच्याकडे.
बर जुई,
पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं आहे, पोलीस तुम्हाला आंदोलन करू देतायत का नाही?
जुई तुर्तास आपल्या लक्षात येतंय विषय काय आहे तो. Bangladesh आत काय झालंय सगळ्या देशाने पाहिलं आणि संपूर्ण देशातून अत्यंत संतप्त अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत आहेत आणि मुंबईतही अशाच प्रकारचं आंदोलन अचानकपणे करण्यात आलं. या कार्यकर्त्यांना मज्जाव करण्यात आल्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले आणि बॅरिगेट्स रस्त्यावर टाकून त्यांनी रास्ता रोको सुरू केला. जुई, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.